चला तर आज आपण बनवणार आहे मुगापासून मोड आलेल्या मुगापासून धिरडे, मुलांच्या टिफिनसाठी, घरी खाण्यासाठी झटपट नाश्ता. तर हे कसे बनवायचे ते बघूया. सगळ्यात पहिले आपल्याला मोड आलेले भिजलेले मूग घ्यायचे आहे. मूग स्वच्छ धुवून घ्यायचे आहे. हे बघा, असे हिरवेगार मूग घ्यायचे आहे आपल्याला भिजलेले. त्यासाठी मसाला घेणार आहे जिरे, मिरची, कोथिंबीर आणि लसूण. हे सगळं आपल्याला मिक्सरमध्ये काढायचं आहे. सगळ्यात पहिले आपण मूग काढून घ्यायचे. मिक्सरला मूग बारीक करून घेतले की त्याच्यानंतर आपल्याला पहिले फक्त मूगच काढून घ्यायचे आहे, थोडंसं मीठ टाकून त्याच्यामध्ये हे अशा प्रकारे. आणि आता दुसऱ्या स्टेपला मसाला घालायचा आहे आणि राहिलेले मूग त्याच्यात टाकायचे आहे आणि सगळं एकत्र दळून घ्यायचं आहे, बारीक करून घ्यायचं आहे मिक्सरला. मिक्सरला बारीक केलं की थोडं पहिले बारीक झालं त्यामध्ये थोडं पाणी टाकून अजून बारीक करून घ्यायचं आहे. असा नाश्ता मुलं डब्याला आवडीने खाता, काहीतरी नवीन आणि झटपट पण होतं आणि पौष्टिक पण होतं. ज्या मुलांना कडधान्य आवडत नाही ते मुलं हे आवडीनंही खाता. हे बघा, याच्यात थोडं पाणी टाकून घेतलं आहे मी. आता पाणी टाकून याच्यामध्ये हे परत मिक्सरला थोडं बारीक करून घ्यायचं अशा प्रकारे. आणि याच्यामध्ये मी आता दोन चम्मच गव्हाचं पीठ टाकलेलं आहे. तुम्हाला हवे असले तुम्ही बेसन पीठही टाकू शकता, पण मी इथे गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. आणि थोडीशी हळद घेतली आहे, मिक्स करून घेतले. मीठ मी पहिलेच टाकलं होतं मूग जेव्हा दळत होते तेव्हा. आता हे चांगलं व्यवस्थित मिक्स करून घेतलं की याच्यामध्ये आता थोडासा खायचा सोडा टाकायचा आहे चिमूटभर, आणि परत एक वेळेस मिक्स करून घ्यायचं आहे चांगल्या प्रकारे. मिक्स करून घेतले का तवा गरम करून घ्यायचा आहे. तवा गरम झाला त्यावर थोडंसं तेल टाकायचं आहे. तेल असं सगळीकडे व्यवस्थित लावून घ्यायचं आहे आणि तवा चांगला गरम करून घ्यायचा आहे, जेणेकरून आपले जे डोसे आहे मुगाचे ते चिटकणार नाही. आणि पळीच्या चमच्याच्या साहाय्याने असे टाकून घ्यायचं आहे बॅटर. तुम्ही याला मुगाचे धिरडेही म्हणू शकता, डोसे म्हणू शकता. डोसे म्हटलं तर मुलं आवडीनं खातात, त्यामुळे मी याला डोसाच असं म्हणाल. छान असा नाश्ता होतो, मुलांना डब्यालाही आवडेल. एक वेळेस जर करून दिला ना मुलं परत परत करून दे असं म्हणतील. एक वेळेस नक्की करून बघा. व्हिडिओ आवडलास तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, जेणेकरून आपले जेव्हा पण मी व्हिडिओ टाकल तेव्हा तुम्हाला त्याचं नोटिफिकेशन येईल.
या प्रकारे आपल्याला सगळं व्यवस्थित मस्त तेल टाकून थोडं भाजून घ्यायचं. हे बघा, अजिबात तव्याला चिटकलेला नाही आहे. अशा प्रकारे आपल्याला दोन्ही साईडने छान भाजून घ्यायचं आहे. एकदम सॉफ्ट आणि क्रंची पण होतो. हे बघा, लगेच मी दुसरा पण करून दाखवते तुम्हाला. हे बघा दुसरा, हे बघा, हा पण अजिबात चिटकला नाही. अशा प्रकारे सगळे आपल्याला करून घ्यायचे आहे. एकही डोसा तव्याला चिटकत नाही आणि झटपट होतोय. सकाळच्या घाई गडबडीमध्ये काय भाजी करावं काय हे सुचत नाही, त्यावेळेस झटपट असा नाश्ता तयार होतो आणि टेस्टी होतो. सगळे आवडीने खाते, लहानांपासून मोठ्यांपर्यंत. मी पुन्हा एकदा सांगते, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. चला तर परत भेटूया नवीन रेसिपीसोबत. नमस्कार.